अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या 69व्या वर्धापन दिनानिमित्त 2 ऑक्टोबर रोजी पेठ वडगाव ते माणगाव अशी भव्य महारॅली काढण्यात येणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामुदायिक अभिवादन केले जाणार आहे.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोका विजयी दशमी म्हणजेच 14 ऑक्टोबर 1956 रोजी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रेम, शांती याची शिकवण देणाऱ्या बुद्ध धम्माची दीक्षा नागपूर येथे घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची शिक्षा दिली. ज्या भारतभूमीमध्ये बुद्ध धम्माचा जन्म झाला त्याच भूमीत बुद्ध धम्म संपुष्टात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारतभूमीमध्ये बुद्ध धम्मात प्रवेश करून भारतामध्ये बुद्ध धम्माला पुनर्जीवित केले. या धम्मक्रांतीमुळे जगामध्ये चैतन्य निर्माण झाले. जगाने या धम्मक्रांतीचे स्वागत केले. या धम्मक्रांतीमुळे हजारो वर्षाच्या मानसिक गुलामीचा अंत झाला आणि नव्याने माणसाच्या उन्नतीच्या युगाला सुरुवात झाली. माणूसपण हरवलेल्या कोट्यावधी माणसांच्या जीवनाला अर्थ प्राप्त झाला. त्या दिनानिमित्त गेली 10 वर्षे Kolhapur जिल्ह्यातील बौद्धांच्या वतीने पेठ वडगाव ते ऐतिहासिक स्पर्शभूमी माणगाव अशी दुचाकी चारचाकी गाडीमधून पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये पंचशील ध्वज घेऊन हजारो धम्मबंधू भगिनींच्या उपस्थितीत महारॅली काढली जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामुदायिक अभिवादन केले जाते. यावर्षी गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी धम्मचक्र प्रवर्तन दिनाला 69 वर्षे पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने याही वर्षी धम्मचक्र प्रवर्तन महारॅली आयोजित केलेली आहे. बौद्ध बांधवांनी आपल्या कुटुंबियासहित पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये पंचशील ध्वज घेऊन बौद्ध समाजाचा घटक म्हणून सहभागी व्हायचे आहे. तसेच या महारॅलीच्या महाबोधी महाविहार बुद्धगया बिहार मुक्त आंदोलनास जाहीर पाठिंबा असून संपूर्ण महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी या महारॅलीच्या माध्यमातून केली जाणार आहे. यावेळी समविचारी परिवर्तन चळवळीतील कार्यकर्ते रणजित केळुसकर, नितीन कांबळे, सुरेश कांबळे, नरेंद्र कांबळे, PS Chopde, Nitin Kamble, Amit Medhavi, Mahesh Bawdekar, Vishal Dhanawade आदीसह चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.